तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत खारे शेंगदाणे. तर हे खारे शेंगदाणे कसे बनवायचे तर बघू शकता, इथे भाजण्यासाठी शेंगदाणे टाकलेले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा खारे शेंगदाणे अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे. तर आज आम्ही कढईमध्ये शेंगदाणे भाजणार आहोत. तर ठेवलेले हे कढई आणि ह्याच कढईमध्ये आता टाकलेले आहे शेंगदाणे. तर शेंगदाणे आता कढईमध्ये भाजून घेणार आहोत. मित्रांनो, हे शेंगदाणे आपल्याला बरेच लाल करावे लागत आहेत भाजून. तर हे आपण हलवीत राहणार आहोत आता. तर अशा प्रकारे आपल्याला हे शेंगदाणे हलवीत राहायचे आहे. तर आपले शेंगदाणे भाजून होईपर्यंत आपण मिठाचं पाणी बनवून घेणार आहोत. तर आता एका प्लेटमध्ये मीठ घेऊ आणि त्यामध्ये पाणी टाकू. तर एवढं मीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आता थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर आता थोडं पाणी टाकलेलं आहे. तर लय जास्त पण पाणी टाकायचं नाही, जास्त जर पाणी झालं तर ते जास्त ओले होतील शेंगदाणे. तर आता हे मीठ विरघळून घ्यायचं आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला बारीक मीठ वापरायचं आहे, म्हणजे ते लवकर विरघळतं. तर आपण आता शेंगदाणे पण पाहू, जळून जातील आपले शेंगदाणे, आपण हलवीत राहणार आहोत. तर हे शेंगदाणे असे सारखे हलवीत राहायचे, म्हणजे शेंगदाणे चांगले भाजले जातात. तर बघू शकता आता भाजत आलेले हे शेंगदाणे. आणि हे शेंगदाणे मिठाच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपण ते व्यवस्थित असे मिठाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर यामध्येच आता हलवून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे आपलं मीठ हे व्यवस्थित शेंगदाण्यांमध्ये मिक्स होईल. तर बघू शकता अशा प्रकारे. तर मित्रांनो, आता हे थोडं सुकण्यासाठी एका मोठ्या परातीमध्ये पांगून टाकणार आहोत शेंगदाणे, म्हणजे लवकर सुकतील. तर अशा प्रकारे आपल्याला हे पांगून ठेवायचे आहेत. तर गरम असल्यामुळे शेंगदाणे लवकर सुकतात आणि मीठ पण चांगलं त्यामध्ये. तर असे एकदम पातळ आपल्याला पांगून ठेवायचे आहेत.
तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आमचे खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर बराच वेळ झालेला आहे, सुकून झालेले आहेत, त्यामुळे आपले शेंगदाणे एकदम वाळून तयार झाले आहेत. तर मित्रांनो खूप भारी असे खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत आज. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरच्या घरी खारे शेंगदाणे बनवू शकता, खूप भारी होत.